नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Kailas Gawade goat farm या यूट्यूब चॅनलमध्ये. तर पहा मित्रांनो, आज आपल्यासाठी मी खूप छान सुंदर असा विषय घेऊन आलेलो आहे आणि तो म्हणजे पिल्लांच्या वजनवाढीचा. आणि मित्रांनो, पिल्लांची चांगली जर वजनवाढ झाली तर आपल्याला त्याच्यामध्ये किंमत चांगली मिळते, रेट चांगला मिळतो. त्यासाठी काही खुराक मी सांगणार आहे. तर ते खूप खुराक तुम्ही कशा पद्धतीने द्यायचं, एका पिल्लाला किती द्यायचा, या संदर्भातली सर्व माहिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वांना विनंती आहे की आपण व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका, म्हणजे तुम्हाला खूप छान सुंदर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून मिळेल. दुसरी गोष्ट, हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रमंडळींना तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप, फेसबुक किंवा इंस्टाग्रामवरून सुद्धा शेअर करू शकता, कारण जेणेकरून त्यांनासुद्धा पिल्लांच्या शेळीच्या वजनवाढीचा हा जो व्हिडिओ आहे त्यांचासुद्धा त्याच्यामुळे फायदा होईल आणि त्यांचेसुद्धा पिल्लांचे वजन चांगल्या पद्धतीने होईल. तर आता मित्र मित्रांनो, ही मी जे खुराकाची पद्धत सांगत आहे ही एक नवीनच पद्धत आहे. अशा पद्धतीने जर हा खुराक जर दिला तर मित्रांनो, पिल्लांचं जे वजनवाढ आहे ते चांगल्या प्रकारे होतं आणि तो खुराक दिल्याच्यानंतर त्याची पचनक्रिया ही सुद्धा पिल्लांना मित्रांनो चांगल्या पद्धतीने होत असते आणि त्याचं लवकर पचन होतं. तर आता आपण काही काय करतो मित्रांनो, साधारणपणे आता लहान पिल्लांना खुराक किती दिवसापासून चालू करणं गरजेचं आहे, पहिल्या प्रथम ते पाहूया मित्रांनो. तर साधारणपणे मित्रांनो, एक पंधरा दिवसाचं पिल्लू झालं की त्याला तुम्ही वरचा खुराक हा चालू करू शकता, कारण पंधरा दिवसापर्यंत त्याला खायचं काय कळणार नाही आहे, कारण ते आईचं दूध पिणार असणार आहेत. आणि त्याच्यानंतर पंधरा दिवसानंतर त्याच्यापुढे तुम्ही थोडा थोडा खुराक ठेवू ठेवू शकता आणि तो थोडा थोडा खुराक ठेवल्याच्या नंतर त्याला तो खुराक खायची सवय लागेल आणि एकदा सवय लागली का तो मग खुराक खाऊ शकतो. तर मित्रांनो, काय करायचं आहे, पहिली गोष्ट म्हणजे पंधरा दिवसाच्या पिल्लांना तुम्ही खुराक चालू करायचा आहे. त्याच्या अगोदर थोडं मी तुम्हाला महत्त्वाची माहिती सांगतो. शक्यतो शेळीचं पिल्लू पंधरा दिवसाचं होईपर्यंत त्याला दूध हे तीन टायमामध्ये द्यायला पाहिजे. कारण का तर आपण काय करतो, एकदम जर त्याला दूध पाजलं तर त्याला ते पचन होत नाही. त्याच्यामुळं काय करायचं मित्रांनो, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ त्या पिल्लाला थोडं थोडं दूध द्यायचं, थोडं थोडं दूध पाजायचं शेळीचं. म्हणजे काय होईल, त्याची पचनशक्ती चांगली होईल आणि थोड्या थोड्या दुधामुळं त्याला त्रास होणार नाही. ही पहिली काळजी घेणं गरजेचं आहे. तर आपण काय करतो, एकदा पोटभर पाजलं का परत त्याच्याकडे लक्ष देत नाही आणि नंतर मग परत त्याच्याकडे मित्रांनो आपण लक्ष देत नाही, नंतर परत त्याला संध्याकाळी म्हणजे सकाळी पाजलं तर संध्याकाळी दूध पाजतो. तर असं न करता मित्रांनो पंधरा दिवस तर कमीत कमी एक महिना साधारणपणे लहान पिल्लाला तीन टाईम दूध पाजलं पाहिजे, म्हणजे त्याला थोडं थोडं दूध मिळणार आणि त्याची पचनशक्ती चांगली होणार. हा पहिला मुद्दा आहे मित्रांनो. आणि जर समजा असं न करता तुम्ही जर मित्रांनो त्याला सकाळी समजा आता रात्रभर बाजूला ठेवलेलं आणि सकाळी सकाळी त्याला सोडलं आणि पोटभर त्याला दूध जर पाजलं तर मित्रांनो त्याला ते पचन होणार नाही, त्याच्या पोटामध्ये त्याच्या कोया तयार होतील आणि नंतर मग एक दोन दिवसांनी त्याला जुलाब लागतील आणि मग जुलाब लागल्याच्या नंतर मित्रांनो पुन्हा ते पिल्लू सुधारायला वेळ जातो, नव्हे तर त्याच्यामध्ये दगावण्याची सुद्धा शक्यता असते. त्याच्यामुळं आपण काय करायचं आहे, दूध हे त्याला एक पंधरा दिवस महिनाभर तीन टाईम पाजायचं. त्याच्यानंतर तुम्ही दोन टाईम दूध पाजलं तर काहीच अडचण नाही. ज्यावेळेस पिल्लू महिन्याचं होईल त्यावेळेस तुम्ही सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम त्याला दूध पाजा आणि दोन टाईम जर दूध पाजलं तर मित्रांनो त्याच्या पण पोटाला पोटभर पीठ दूध मिळेल आणि तुमचा पण त्याचा वजन वाढीसाठी फायदा होईल. तर अशा पद्धतीने जर आपण नियोजन जर केलं, सकाळ आणि संध्याकाळ दोनच टाईम दूध पाजायचं, सारखं सारखं शेळीला चिटून द्यायचं नाही. सारखं सारखं जर शेळीला चिटून दिलं तर त्याला पाहिजे तेवढं दूध मिळणार नाही आणि मग त्याचा खूप मोठा हे होईल, त्याला भूक लागेल, तो सारखा शेळीला त्रास देईल. असं नाही झालं पाहिजे. तर महिन्याचं झाल्याच्यानंतर त्याला सकाळ आणि संध्याकाळ दूध पाजायचं आहे. सारखं सारखं शेळीला जर चिटून दिलं तर शेळीला पण सारखं दूध येणार नाही आणि तिचं खाण्याकडे लक्ष लागणार नाही आणि सारखं पिल्लू जाऊन तिला त्रास देणार, तिचा रोहन तर चांगला होणार नाही. तर मित्रांनो शेळीने एकदा चारा खाल्ल्याच्या नंतर कमीत कमी तिला चा रोहंत करण्यासाठी जास्त वेळ भेटला पाहिजे. अशी जर आपण काळजी जर घेतली तर मित्रांनो आपल्या जे पिल्लांचं वजन आहे ते वजन वाढण्यासाठी निश्चित शंभर टक्के मित्रांनो याच्यामध्ये फायदा होणार आहे. तर आता मित्रांनो मी सांगणार आहे एक नवीन पद्धत आहे खुराक चारण्याची. तर ती खुराक चारण्याची काय पद्धत आहे, कशा पद्धतीने तो खुराक दिला पाहिजे हे मी प्रत्यक्षात मित्रांनो तुम्हाला प्रॅक्टिकल व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर मित्रांनो बघू शकता हा एक टोप घेतलेला आहे मी आणि ह्या टोपमध्ये शेंगदाणा पेंड एक किलो घेतलेली आहे. किती शेंगदाणा पेंड घेतलेली आहे? एक किलो एक किलो शेंगदाणा पेंड घेतलेली आहे. तर साधारणपणे हे दहा पंधरा पिल्लांसाठी एक किलो शेंगदाणा पेंड घेतलेली आहे मी, बघू शकता ही शेंगदाणा केल पेंड एक किलो घेतलेली आहे. तर मित्रांनो काय करायचं, ते मोठमोठाल्या पापड्या असतात तर ते काय करायच्या, थोड्या हाताने अशा बारीक मोडायच्या आहेत, बारीक त्याचा थोडासा भुगा करायचा आहे आणि त्याचा भुगा केल्याच्या नंतर मित्रांनो काय होईल, आपल्याला त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता हे खूप मोठमोठाले पापडी आहे, तर ही थोडी बारीक करायची आहे हाताने, बघा हाताने असं चुरगळायचं आहे, त्याच्यामुळे त्याचे बारीक तुकडं होणार आहे.
बघू शकता हे जे मोठाले आहेत हे आपल्याला थोडे चुरगाळून घ्यायचे आहे हाताने. आणि मित्रांनो हा एक किलो मी शेंगदाणा पेंड घेतलेली आहे दहा ते पंधरा पिल्लांसाठी. बघू शकता ते आता मी तुम्हाला प्रॅक्टिकल व्हिडिओ दाखवत आहे कशा पद्धतीने एका पिल्लाला किती खुराक चारला पाहिजे हे सर्व मित्रांनो तुम्हाला माहिती मिळणार आहे. तर याच्यामध्ये बघा मी आता पाणी टाकलेलं आहे. तर मित्रांनो जवळपास एक लिटर पाणी टाकलेलं आहे, म्हणजे त्या शेंगदाणा पेंडीला भिजण्यासाठी एक लिटर पाणी मित्रांनो मी त्याच्यामध्ये घातलेलं आहे. बघू शकता आता ही काहीच एक थोड्या वेळातच ही शेंगदाणा पेंड भिजणार आहे मित्रांनो. पूर्ण टोटल भिजल्याच्या नंतर ती अशी मऊ एकदम चिखलासारखी गाळासारखी गव्हाच्या पिठासारखी होणार आहे. बघू शकता आता ती भिजायला टाकलेली आहे. आपण एक किलो शेंगदाणा पेंड घेतली, एक लिटर त्याच्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. ही पहा ही बकेट, ही बकेट जवळपास एक लिटरच्या वर आहे, पण आपण एक लिटरच्या प्रमाणात घेतलेले आहे. तर आता याच्यामध्ये मी गव्हाचा भरडा घेतलेला आहे मित्रांनो. बघा हा गव्हाचा भरडा जवळजवळ एक किलो घेतलेला आहे. बघा शेंगदाणा एक पेट तुम्हाला सांगतो, पुन्हा परत पाणी एक लिटर आणि गव्हाचा भरडा एक किलो, म्हणजे हे दोन किलो आणि पाणी जवळपास हा तीन किलोचं मिश्रण झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता हे तीन किलोचं मिश्रण झालेलं आहे. तर आता हे गव्हाचं पीठ, जो गव्हाचा भरडा आहे तो भरडा आणि जे आपण शेंगदाणा पेंड भिजायला घातली होती त्याचं मित्रांनो बघा आपण एक मिश्रण केलेलं आहे आणि ते चांगलं मळून घेतलेलं आहे. बघा हे असं मळून घेतलेलं आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपण सुद्धा खुराक चारताना काय करायचं आहे, गव्हाचं पेंड, आपलं गव्हाचा भरडा आणि शेंगदाणा पेंड या दोन्हींचं चांगलं मिश्रण करायचं आहे. अगोदर शेंगदाणा पेंड चांगली भिजवून घेतलेली आहे आणि चांगली भिजल्याच्या नंतर अर्धा किलो आपलं सॉरी एक किलो आपण गव्हाचा भरडा याच्यामध्ये मिक्सचर केलेला आहे आणि त्याचं बघा आता चांगलं मिश्रण करून घेतलेलं आहे. आणि साधारणपणे साधारणपणे मित्रांनो जवळपास हे दोन अडीच किलोचं आता हे खुराक झालेला आहे. तर हा दोन अडीच तीन किलोचा खुराक जवळपास झालेला आहे पाणी वगैरे सगळे धरून. तर मित्रांनो आता हा जवळजवळ दहा पंधरा पिल्ले आहेत, तर ह्या दहा पंधरा पिल्ल्यांना किती प्रमाण आलं पाहिजे, तर साधारणपणे मित्रांनो आपण जी एक चपाती करतो, पहा एक चपातीचा गोळा त्या एका गोळ्या इतकं एका पिल्लाला खुराक मिळाला पाहिजे. तर मित्रांनो आता हे पिल्लं माझे ज्या पिल्लांना हा खुराक देत आहे ते मित्रांनो पिल्लांचं वय आहे आता जवळपास साडेतीन ते तीन ते साडेतीन महिन्याचं, त्याच्यामुळे त्यांना जवळजवळ एका चपातीचा हा खुराक मी देत आहे. तर तुमचे पिल्लं दहा पंधरा दिवसाचे जर असतील तर मित्रांनो तुम्ही फक्त शंभर ग्रॅमच्याच आसपास त्यांना खुराक एकाला द्यायचा आहे. म्हणजे सुरुवातीला जसं पचनशक्ती होईल, जसं त्यांना सहन होईल तशा पद्धतीने तुम्ही थोडा थोडा द्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही खुराकामध्ये वाढ करू शकता. त्याच्यामध्ये मग शंभर ग्रॅम दिल्याच्यानंतर दोनशे ग्रॅम, तीनशे ग्रॅम, चारशे चारशे ग्रॅम, जसं त्यांची पचनशक्ती वाढेल, जसं त्यांना सहन होईल अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही तो खुराक त्याच्यामध्ये वाढवू शकता. तर आता मी साधारणपणे एका पिल्लाला एका चपातीचा म्हणजे जवळपास सहाशे सहाशे ते सातशे ग्रॅम एका एका पिल्लाला माझ्या मित्रांनो हा खुराक खायला भेटणार आहे. कारण पंधरा पिल्लं आहेत, चौदा पंधरा पिल्लं आहेत. तर असा हा एक अंदाज आहे, पाचशे ते सहाशे ग्रॅम एका एका पिल्लाला हा खुराक मी देणार आहे. तर बघू शकता आता मी मित्रांनो ही गव्हाण आहे लोखंडाची आणि याच्यामध्ये पहा असा बारीक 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 करून हा गव्हाणीमध्ये खुराक टाकलेला आहे, बघू शकता. पहा असे बारीक बारीक तुकडे करून गव्हाणीमध्ये मी त्या खुराकाचे टाकलेले आहेत, जेणेकरून जे दहा पंधरा पिल्ले आहेत ते आपण एकदम ह्याच्यामध्ये आतमध्ये सोडणार आहे आणि मग सगळ्यांना सारखं खाता यावा, सगळ्यांनी सारखा खावा यासाठी मित्रांनो हे असे बारीक बारीक त्याचे तुकडे केलेले आहेत. आणि हा मिश्रण आहे गव्हाचा भरडा आणि शेंगदाणा खपरी पेंड. हा प्रॅक्टिकल व्हिडिओ मी मित्रांनो तुम्हाला दाखवत आहे. आणि याच्यापासून मित्रांनो हा कंटिन्यू डेली जर तुम्ही तुमच्या पिल्लांना हा जर खुराक जर चारला तर तुमच्या पिल्लांचं वजन मित्रांनो जास्त नाही, तीन ते साडेतीन महिन्यात वीस किलोच्या आसपास सहज होऊ शकतं. आणि ते माझे बघू शकता, ही पहा ही पिल्ले आता खायला सोडलेले आहेत याच्यामध्ये. तर माझ्या ह्या पिल्ल्यांचं वजन आता सध्या अठरा वीस वीस बावीस पर्यंत आहे, म्हणजे सरासरी वीस किलोचे पिल्ले सगळे असतील. तर अशा पद्धतीचं मित्रांनो आपण जर आपल्या पिल्ल्यांची काळजी जर घेतली तर मित्रांनो तुमचे जे पिल्ले आहेत ते तीन साडेतीन महिन्यामध्येच चांगल्या क्वालिटीचे विक्रीला येतील आणि सहज त्यांचं वजन वीसच्या आसपास सरासरी तुम्हाला मिळू शकते. तर मित्रांनो अशा पद्धतीचा जर तुम्ही जर खुराक जर त्यांना चारला तर शंभर टक्के त्याच्यामध्ये तुम्हाला वजन वाढ भेटणार आहे. पण आता मित्रांनो ह्या असा खुराक चारण्यामागचं कारण काय ते पण आपण जाणून घेऊया, ते पण तुम्हाला मी सांगतो. तर कारण मित्रांनो काय होतं आहे, समजा आता तुम्ही म्हटले असेल ही शेंगदाणा पेंड अशी भिजून देण्याच्या ऐवजी आपण जर तशी दिली असली तरी चालली असती. हो चालली असती, पण काय होतं आहे ज्यावेळेस शेंगदाणा पेंड तशी कोरडी दिली जाते त्यावेळेस मित्रांनो ती पिल्लाच्या पोटामध्ये गेल्याच्या नंतर फुगते आणि फुगल्याच्या नंतर म्हणजे अगोदर ती पोटामध्ये भिजणार, भिजण्याच्या नंतर मग ती फुगणार आणि मग नंतर त्याची पचनक्रिया होणार. त्याच्यामध्ये त्याला त्याच्यामध्ये काळ जातो बराचसा आणि लवकर त्याची पचनशक्ती होत नाही. त्याच्यामुळे ऑलरेडी आपण अगोदरच ती भिजून दिलेली आहे, त्याच्यामुळं पचनशक्तीला सहज त्याला त्रास होणार नाही. दुसरी गोष्ट गव्हाचा भरडा. आता गव्हात जर आपण संगीन जर गहू जर त्यांना दिले तर मित्रांनो ते सुद्धा खाल्ल्याच्या नंतर पोटामध्ये जाणार, मग त्याच्यानंतर आपण पाणी वगैरे पाजल्यानंतर मग ते पोटामध्ये फुगणार आणि मग नंतर मित्रांनो ते रोहन करायला येणार, म्हणजे त्यालासुद्धा पचनक्रिया व्हायला काळ जातो. त्यासाठी मित्रांनो हा मी खुराकाचा जो अवलंब केलेला आहे, भरडा आणि शेंगदाणा पेंड भिजून याचं मिश्रण करून अशा पद्धतीने जर चारलं तर मित्रांनो हे पचनशक्तीसाठी आणि त्याला चावण्यासाठी सहज हे चावल्या जातं आणि याची चांगल्या प्रकारची पचनशक्ती होते. म्हणून मित्रांनो ही नवीन पद्धत मी तयार केलेली आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की मित्रांनो एक कमेंट करून सांगायचं आहे. आणि सर्वांना विनंती आहे, आपण कुठून माझा हा व्हिडिओ पाहताय ते पण सांगा. माझा गोट फार्म आहे Kailas Gawade goat farm, Takale Haji, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. पुणे जिल्ह्यामधून हा माझा गोट फार्म आहे. आणि जवळपास मित्रांनो दहा वर्षाचा हा शेळीपालनाचा माझा अनुभव आहे. त्याच्यामुळं या अनुभवाच्या माध्यमातून मी तुम्हाला हा खुराक सांगितलेला आहे. पाठीमागेसुद्धा खुराकाचे निरनिराळ्या पद्धतीचे खुराकाचे मी व्हिडिओ बनवलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि तर हा माझा व्हिडिओ आपणाला कसा वाटला नक्की मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन असेल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि आपल्या इतर मित्रमंडळींनासुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा खूप छान सुंदर माहिती मिळेल. तर असो मित्रांनो, व्हिडिओमध्ये खूप काही सांगण्यासारखं आहे अजून, पण व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याबद्दल मी सर्वांची सर्वांना विनंती करतो आपण शेवट पहा.